शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे आपल्या साहूच्या या टोमॅटो प्लॉटमध्ये. 32 दिवसाचा हा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, 32 दिवसाच्या मानानं प्लॉटची डेव्हलपमेंट कशी झाली आपण बघूया. बघू शकताय की 32 दिवसाच्या मानानं प्लॉट इतका सुंदर बसलेला आहे. जे 27व्या दिवशी वॉटरशूट होते त्यातून आज इतका जबरदस्त रिझल्ट शकताय. प्रत्येक पान, प्रत्येक झाड, फुटवा जबरदस्त आहे. त्याच पद्धतीनं जे पहिलं अर्ली सेटिंग आहे तेही आपलं सेटिंग सेट झालेलं आहे. तसेच प्लॉटमध्ये आज फवारणीचं नियोजन चालू आहे. या फवारणीमध्ये आज आपण सिमोडिस आणि मिरिऑस डिओ हे दोन औषधाचे कॉम्बिनेशन करून ही फवारणी करतोय. जर प्लॉट बघायला गेलं तर प्लॉटमध्ये कुठेही आपल्याला पानावरती पावडरी मिल्ड्यू किंवा करपा, त्याच पद्धतीनं डावणी मिल्ड्यू असेल किंवा थ्रिप्स असतील, आळी असेल, ॲफिड असतील, असा कोणताही प्रादुर्भाव नाही. तरी पण आपल्या प्लॉटला हा येणारा काळ डॅमेज न होण्यासाठी हे औषध आपण फवारणी करतोय. यामध्ये जे सिमोडिस आहे हे एक उत्तमरित्या आपल्याला ॲफिड, जेसीड, त्याच पद्धतीनं माइट्स म्हणजे कोळी आणि आळी या चारीवरती हे आपल्याला कार्यरत करते. या चारीवरती शेतकरी मित्रांनो हे आपल्याला सिमोडिस काम करते, सिमोडिस 360 डिग्री. आणि त्यामध्ये मिरिऑस डिओ हे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजे रोग येऊ नये म्हणून किंवा रोग आला म्हणून जरी असेल तरी यावरती हे आपल्याला बुरशीनाशक काम करतं. जे की आपल्याला लवकर येणारा करपा असेल, पावडरी मिल्ड्यू असेल किंवा डावणी मिल्ड्यू असेल, याच्यावरती हे आपल्याला मिरास डिओ हे बुरशीनाशक काम करते. आणि याचीच आज आपण फवारणी आपल्या प्लॉटमध्ये चालू केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 32 दिवसाचा प्लॉट आपल्याला कसा वाटला मला नक्की कमेंट करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.